नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचे आता तुम्हाला परत ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे 3000 रुपये भेटत आहे, राईट. तर बघा, तुम्हाला हे पैसे आले नसतील तर हे पैसे कसे भेटणार आहेत आणि तुम्हाला पण भेटणार आहेत का? कारण काही महिलांना भेटले परंतु बाकीच्या महिलांना भेटले नाही, काय कारण आहे सर्व सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. तसेच गॅस सिलेंडरचे जे पैसे आहेत ते पैसे पण तुम्हाला भेटतील का, तसेच मोबाईल पण तुम्हाला भेटेल का, सर्व काही आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. बघा, लाडकी बहीण योजनेसाठी तुम्हाला पहिले 3000 रुपये देण्यात आले होते. 3000 रुपये पहिले देण्यात आले, त्यानंतर तुम्हाला 1500 रुपये देण्यात आले आणि आता तुम्हाला परत 3000 रुपये दिले जात आहे. बघा, तर अशा पद्धतीने तुम्हाला पैसे वाटप होत आहेत. आता लाडकी बहीण योजनेचे अनेक जणांना या महिन्यात 1500 रुपये सप्टेंबरचे जो हप्ता होता त्यामध्ये 1500 रुपये अनेक महिलांना भेटलेले आहेत, तसेच काही महिलांना भेटले नाहीत आणि पहिले पैसे भेटले परंतु आता भेटले नाहीत. तसेच अनेक महिलांना 4500 रुपये आलेले आहेत 3 महिन्याचे बघा, आणि काही महिलांना 1500 पण आलेले आहेत. आता असं काय झालेलं आहे आणि काही जणांना तर भेटत पण नाही, तर सर्व सांगतो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. आणि जे आता 3000 रुपये भेटत आहेत त्यासाठी काय करायचं ते पण सांगतो. हे बघा, ज्यांना पहिले 3000 भेटले आहेत आणि आता पैसे भेटले नसतील तर टेन्शन घेऊ नका, 1-2 दिवसात पैसे येऊन जातील, कारण हळूहळूपणे सर्वांच्या खात्यात ते पैसे टाकले जात आहेत. त्यामुळे कारण महाराष्ट्रभरात अनेक महिलांचे फॉर्म आहेत, कोटीमध्ये फॉर्म आहेत, त्यामुळे त्यासाठी टाईम पण लागणार आहे. कारण जे जिल्ह्यानुसार पैसे पाठवले जातात किंवा तालुक्यानुसार किंवा गावानुसार पैसे पाठवले जातात त्यासाठी टाईम लागतोच. हळूहळूपणे सर्वांच्या खात्यात पैसे येऊन जाणार आहेत. म्हणजे ज्यांना पैसे पहिले भेटले ते त्यांना पैसे येऊन जाणार आहेत, काही टेन्शन नाही. आता जे 3000 रुपये भेटत आहेत, 3000 रुपये, तर हे 3000 रुपये तुम्हाला कसे भेटणार आहेत हे बघा, तुम्हाला काहीच करण्याची गरज नाही. हे 3000 रुपये ऑटोमॅटिकली तुमच्या खात्यात पाठवले जाणार आहेत. पहिले तुम्हाला जरी पैसे भेटले असतील लाडकी बहीण योजनेचे, पहिले हप्ता जरी तुम्हाला 1-2 हप्ता भेटला असेल पहिला, तर हे 3000 रुपये ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे भाऊबीज म्हणून, भाऊबीजची ओवाळणी म्हणून तुम्हाला हे अगोदरच पाठवले जात आहेत. त्यामुळे ही सर्वात मोठी अपडेट आहे आणि एक चांगला निर्णय आहे. तसेच आता मोबाईल, आता एक घोषणा झाली होती की मोबाईल पण भेटेल का, मोबाईल पण भेटेल का असा तुमचा प्रश्न असेल तर बघा, मोबाईल संदर्भात फक्त घोषणा झालेली आहे, घोषणा झालेला आहे, याबद्दल अजून काही GR वगैरे आलेला नाही. GR आल्यावर त्याबद्दल तुम्हाला माहिती कळवण्यात येईल. तसेच मोबाईलचा फॉर्म कसा भरायचा त्याबद्दल GRमध्ये सांगण्यात येईल. जरी ॲक्च्युली मोबाईल भेटत असेल तर त्याबद्दल अपडेट येणारच आहे आणि तसं मी तुम्हाला नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. ओके, तसेच गॅस सिलेंडरचे जे पैसे आहेत ते देखील पाठवण्यात येत आहे. लाडकी बहीण योजनेचे सोबत तुम्हाला ते गॅस सिलेंडरचे पण 3 गॅस सिलेंडर मोफत तुम्हाला दरवर्षी भेटणार आहेत. म्हणजे गॅस सिलेंडरचे तुम्हाला पैसे द्यावेच लागणार आहेत आणि जे पैसे तुम्ही तिथे देणार ते तुम्हाला वरतून तुमच्या खात्यात डायरेक्टली ट्रान्सफर केले जाणार आहेत. तसेच अनेक महिलांना जरी 3000 रुपये अजूनपर्यंत भेटले नसतील तर तुम्ही तुमचं आधार लिंक करा, बँकेत जाऊन तुम्ही आधार लिंक करा, कारण आधार लिंक प्रॉब्लेममुळेच ते पैसे तुमचे भेटत नसतील. ओके, आणि ज्यांना अजूनपर्यंत पैसे भेटले नसतील किंवा तुमचा फॉर्म अजून पेंडिंग इन रिव्ह्यू असेल, रिजेक्ट करण्यात आला असेल तर ते दुरुस्त करा आणि ते सुधारा. ज्यांनी फॉर्म ज्यांचा बाकी असेल त्यांनी अंगणवाडी सेविकेकडे जाऊन फॉर्म भरू शकता. ओके, तर लाडकी बहीण योजनेच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. धन्यवाद.